पलूस नगर परिषद पलूस याची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी भारतीय जनता पार्टीनं आपलं पॅनल उभं केलेलं आहे. सौ सोनालीताई सागर नलवडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. तसंच आपल्या प्रभाग क्रमांक सहामधून सौ मेघा वैभव शिसाळ असे अजिंक्य तुकाराम पाटील हे दोन उमेदवार आहेत. आज पलूस या निवडणुकीसंदर्भात मी प्रचाराला आलेलो आहे. काही बैठका घेऊन लोकांना आवाहन करायला आलो आहे की यावेळेला ही नगर परिषद आमच्या ताब्यात, भाजपच्या ताब्यात द्या आणि आपल्या विकासाला चालना देऊया. आपण पलू पलूसमध्ये न झालेली कामं इतक्या वर्षातली पुढच्या काळात आपण पूर्ण करू अशी मी ग्वाही पलूसच्या नागरिकांना देतो.
वेगवेगळ्या योजना भाजपाच्या माध्यमातून आलेल्या आहेत, त्याचा काय प्रभाव राहिला?
भरपूर वैयक्तिक पण योजना आलेल्या आहेत, सामूहिक पण आलेल्या आहेत. या याचा खूप मोठा फायदा लोकांना झालेला आहे. गेली दहा अकरा वर्ष आपण बघतोच आहे. पण गावाचा विकास करायचा असेल तर ती पूर्णपणे नगर परिषद आपल्या ताब्यात पाहिजे, तर जास्तीत आपल्याला पैसे मिळू शकतात केंद्रातनं, राज्यातनं आणि गावाचा विकास होऊ शकतो.
प्रथमतः आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार माननीय सुधीर दादा गाडगीळ यांचं आपल्या पलूस नगरीत स्वागत करतो. दादा, होऊ घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही या पलूसला भेट दिली आहे, तुम्ही त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आमच्या ह्या प्रभाग सहामध्ये आमच्या भगिनी मेघाताई शिसाळ आणि आमचे बंधू अजिंक्य दादा पाटील हे उभा आहेत. त्याबरोबर आमच्या सौभाग्यवती सौ सोनाली सागर नलवडे ह्या देखील उभा आहेत. दादा, या वार्डाबद्दल बोलायचं झालं प्रभागाबद्दल तर या प्रभागामध्ये बहुतांशी आपला एक गट आहे जो पहिल्यापासून भाजप विचारात आहे, त्यामुळे शंभर टक्के आपण त्या विचाराच्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालायचा प्रयत्न करत आहे. तसंच गेले नऊ वर्ष झालं दादा भयानक इथं अत्याचार झालेला आहे म्हणजे ह्या प्रभागावर, कारण हा गावाच्या बाहेरचा प्रभाग समजला जातो. रस्त्यांची दुरवस्था आहे, गटारींचा नाव उल्लेखच नाहीये, स्ट्रीट लाईट फक्त काही एरियात आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. पाणी हा आमचा असा एक घटक झाला पलूसचा की फक्त ह्या पाणी ह्या प्रश्नावरच इलेक्शन व्हायला पाहिजे, कारण वर्षातलं दीडशे दिवस सुद्धा पाणी मिळत नाही पलूसकरांना आणि हे आमच्या पलूसचं दुर्भाग्य आहे. तर दादा, मी तुम्हाला ह्याबद्दल एक रिक्वेस्ट करू इच्छितोय की आम्ही शंभर टक्के या प्रभागातल्या दोन्ही सीटा नगराध्यक्षपद तुम्हाला शंभर टक्के आम्ही देणार आहे. खरं उद्या फंडसाठी आम्ही तुमच्या ज्यावेळी समोर येऊ, दारात येऊ, त्यावेळी तुम्ही आम्हाला फंडसाठी फक्त मदत करा, एवढीच विनंती पलूसकरांतर्फे करतो आणि मी थांबतो.
यासाठी उपस्थित असलेले आपले दोन्ही उमेदवार सौ मेघाताई वैभव शिसाळ आणि श्री अजिंक्य दादा तुकाराम पाटील व सर्व कार्यकर्ते, तसेच सुधीरदादा लाड आणि शिवशक्ती इंजिनिअरिंग अध्यक्ष रोहितदादा पवार, रोहन पवार, पांडुमामा सूर्यवंशी, साईनाथ भाऊ पाटील आणि प्राध्यापक बागणे सर, पत्रकार बंधूंनो, आज पहिलीच बैठक मी पलूसमध्ये घेतोय आणि पलूसचा विकास काय आहे ते आपण पलूसकरांना दाखवून देऊ. पूर्ण आपलं पॅनल नगराध्यक्ष सकट आपल्याला निवडून आणायचं आहे. सभा होतील, हे होतील, पण ग्राउंड लेवलला आपलं काम पाहिजे. लोकांना विश्वास बसला पाहिजे, ही लोक आपल्याकडे परत आली पाहिजे असा विश्वास बसला पाहिजे. सभा करून निघून गेले मोठे लोक, त्याच्यावर होत नाही. स्वतः आपण प्रत्येक डोर टू डोर जायला पाहिजे. जी माझी थिअरी आहे. मी सभावेळी फार मागं लागत नाही. तो वेळ आपण जास्तीत जास्त जर का लोकांच्यापर्यंत गेलो त्याचा उपयोग जास्ती होतो. तसं तुम्ही आता म्हणालात की बॉडी आल्यासुद्धा आम्हाला साथ द्या. माझी एक खासियत आहे, मी एकदा बरोबर आलं की पूर्णपणे शेवटपर्यंत येतो आणि तुमच्या मागणीसाठी मी सरकार दरबारी तुमच्याबरोबर येईन याची मी आज ग्वाही देतो. याचा अनुभव दोन हजार सोळा साली मला पक्षाने दुष्काळ होता त्या दोन हजार सोळा साली त्या पाथरीला पाठवलं होतं परभणी जिल्ह्यामध्ये. मी तीन तिथं दौरे केले. स सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर तिथं असायचं. पण ती लोकं अजून माझ्याशी जोडलेली आहेत, त्यांची मी अजूनही कामं करतो. त्यामुळे मी एकदा साथ घेतली की ती कडेपर्यंत निभावतो, एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि पलूसकरांना मी विनंती करतोय की त्यांनी जास्तीत जास्त फरकाने इथल्या दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्ष यांना निवडून आणून पलूसकरांना एक सत्ता आपल्या हातात द्यावी, एवढी मी विनंती करायला आलेलो आहे. धन्यवाद.
देच्या प्रचाराच्या निमित्तानं सांगली सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ, सुरेंद्र चौगुले साहेब, रामना अण्णा, गणेश भैया आणि आमचे मोठे बंधू सुधीरदादा आणि ज्यांच्या आपण इथं कार्यक्रम करतोय असे रोहितदादा. आज दादा आपण पहिल्यांदाच पलूसमध्ये आमच्या प्रभागात प्रचाराची सुरुवात करताय, त्याबद्दल मी आम्ही दोन्ही उमेदवार आपलं मनस्वी आभारी आहे. कारण सगळ्याच आमच्या पलूसची सुरुवात आमच्या प्रभागातून होत्या, त्यात एक महत्त्वाचं योगदान गणेश भाईंचं आमच्यासाठी भरपूर आहे. आम्ही सगळेजण नवीन आहे, म्हणजे सगळेजण सुरुवातच आम्ही पहिल्यांदाच उभा राहिलोय आणि आपल्या एवढ्या मोठ्या पक्षांना आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या उमेदवाराला संधी दिल्या, यासाठी मी पहिल्यांदा पृथ्वीराज बाबांचं, शरद भाऊंचं आणि संग्राम भाऊंचं आभारी आहेच आणि कायम ऋणी राहणारच आहे. आणि गणेश भैयांचं मार्गदर्शक आणि अण्णांचं मार्गदर्शनाखाली आम्ही हे पॅनेल लढवतोय. अण्णा, दादा, आम्ही प्रभागात आतापर्यंत एक तीन राऊंड आमचे झालेत घर टू घर. आम्ही खूप समस्या ऐकून घेतल्या. म्हणजे इथली प्रामुख्यानं समस्या आहे पाण्याची, दुसरी समस्या आहे रस्ते, गटार, ड्रेनेज. मूलभूत चार गरजा त्यातली एकही गोष्ट या प्रभागातली पूर्ण नाहीये. सगळ्या गोष्टी म्हणजे एवढे मोठे घरं इथं असून तिथं रस्ते नाही, ड्रेनेज लाईट, स्ट्रीट लाईट नाही. आज आम्ही एक जाहीरनामा बघितला, त्यामध्ये नऊ वर्षात तीन कोटी सत्तर लाखाची कामं या काँग्रेसने केली असं दिलंय या प्रभागात, तीन कोटी सत्तर लाखाची गेल्या नऊ वर्षात. तर त्या तीन कोटी सत्तर लाखामधली दादा मला असं वाटत नाही की त्यातली पन्नास टक्के रक्कम खर्च झाली असेल. कारण या प्रभागातले त्यांनी या पाच सात वर्षात केलेले रस्त्यांची अवस्था जर बघितली तर कधीच वाटणार नाही की ते रस्ते केलेत. म्हणजे एवढं त्यांचं निष् म्हणजे एवढं घाणेरडं काम या तिथं झालेलं आहे. आणि मेन प्रामुख्याने या प्रभागात सर्व सुशिक्षित लोक राहतात, सत्तर टक्के सुशिक्षित लोक आहेत. एक कोयना वसाहत म्हणून आहे जी कोयनेतून आलेले लोक राहतात तिथं तर आता अंधार पडायला सुरुवात झाली की पुढचं दिसायचं बंद होते, स्ट्रीट लाईट नाही येत, म्हणजे पाणी आठ आठ दिवस आत्ताही आज परिस्थितीला या प्रभागात गेल्या चार दिवस झालं पाणी आलेलं नाही, इलेक्शन असताना सुद्धा. म्हणजे आणि त्यांनी पस्तीस कोटीची पाणी पुरवठा योजना आता खर्च केले, पस्तीस कोटी. अशी दुरावस्था या पलूसची आहे. आम्हाला सगळ्या आमच्या नेत्यांच्या मुळे संधी मिळाल्या. आम्ही एवढंच सगळ्या लोकांना विनंती करत फिरतोय की आम्हाला एकदा संधी द्या. आमच्या नेत्यांनी आम्हाला पूर्ण आश्वासित केले की तुम्ही सांगाल तो प्रश्न आम्ही शंभर टक्के सोडवू. आणि दादा तुम्ही आला त्याबद्दल आम्ही तुमचं प्रभाग क्रमांक सहाच्या वतीनं मनस्वी आभारी आहे. इथून पुढे तुमचं मार्गदर्शन आम्हाला मिळत राहावी एवढीच इच्छा व्यक्त करून थांबतो.